तुम्ही स्वतः एक हवे हवेसे व्यक्तिमत्व कसं बनू शकता यावर आजचा आमचा एपिसोड आहे. तर मला असं वाटतं की जेव्हा आपण चार चौघात असतो तेव्हा आपल्या पर्सनॅलिटीवर ते अवलंबून असतं की तुम्ही कुठे इन्व्हायटेड असणार आहात.
येस, कारण की आम्ही स्ट्रॉंगली बिलीव्ह करतो की तुम्ही स्वतःचं आमंत्रण हे तुम्ही स्वतः लिहिता. इन the sense तुम्ही कसे वागता, तुमचं आचरण कसं आहे किंवा तुम्ही कशा पद्धतीचे व्यक्तिमत्व आहात, याच्याने तुम्हाला चांगल्या ठिकाणी लोक बोलवणार आहेत आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला चांगल्या ग्रुपमध्ये ॲक्सेस मिळणार आहे.
बरोबर.
आता आम्ही असे भरपूर व्हिडिओ केले आहेत की तुम्ही कसे फ्रेंड्स निवडायचे आहेत आणि कसं सर्कल असला पाहिजे. मात्र त्या सर्कलमध्ये जाण्यासाठी एखाद्या ठिकाणी तुम्हाला इन्व्हाइट मिळणं, आमंत्रित केलं जाणं एखाद्या ठिकाणी, त्यासाठी काही फार इनिशियल स्टेजवर बॅकएंडला बऱ्याच गोष्टी जातात.
बरोबर.
आणि आम्हाला वाटलं की त्या पॉईंटला टच डाऊन करूयात की जेणेकरून you will be able to write your own invitation, not literally but you know what we mean. So let's start with the video. This is S.
And this is G. तर जर तुम्हाला एक हवं हवंसं व्यक्तिमत्व बनायचं असेल तर पहिला मुद्दा असा की तुमची बॉडी लँग्वेज कशी आहे, तुमची बॉडी लँग्वेज अप्रोचेबल पाहिजे. आता अप्रोचेबल म्हणजे काय, तर तुम्हाला बघितल्यावर वेलकमिंग फिलिंग आलं पाहिजे आणि असं नाही म्हटलं पाहिजे की ही मुलगी हिच्याकडे कसं जाऊ किंवा हिला अप्रोच कसं करू, हिला हाय बोलायला पण थोडंसं हेजिटेट होतं किंवा कचरतो माणूस, असं व्यक्तिमत्व तुम्ही नसायला पाहिजे बेसिकली.
हो, बरोबर.
तर बॉडी लँग्वेजवर ते खूप अवलंबून असतं की तुम्हाला लोक अप्रोच होतील किंवा नाही होणार. म्हणजे जर तुमची बॉडी लँग्वेज अशी क्लोज्ड असेल तर लोकांना असं वाटतं की ही रेस्ट्रिक्टिव्ह आहे किंवा हिला आवडत नाही जास्त लोकांमध्ये मिक्स व्हायला किंवा बोलायला, ही इंट्रोवर्टेड आहे किंवा ही थोडीशी आपल्यातच राहणारी आहे असं वाटू शकतं.
बरोबर.
याचबरोबर जर तुमचा चेहरा असा सिरियस असेल, तुमचे डोळे अगदीच तुमच्या समोर नाकासमोर असतील आणि तुम्ही इकडे तिकडे पण बघत नसाल आणि तुम्ही एक स्माईल पण देत नसाल कोणाला, तर मग असं वाटतं की बोलू हिच्याशी नाही, खडूस व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही फेमस होऊ शकता.
खडूस.
आणि मग <laughs>
Been there, done that, guilty of it. काय करणार, रेस्टिंग बीच फेस असतो काही जणांचा.
हो, काहींचा असतो, म्हणजे ज्यांचा चेहराच मुळात थोडासा उभा असतो आणि भुवया अशा आर्ची असतात.
हो, आर्ची असतात, म्हणजे थोडा आर्च वगैरे असतो ना भुवयांमध्ये, किंवा शार्प जॉलाईन असेल, एकदमच सरळ ना की तुम्ही थोडे वाटतं की थोडी हिच्यात थोडा ॲटिट्यूड असेल किंवा काय माहिती काय बोलेल असं वाटतं.
हो,
मग अशा वेळेला कधी कधी you need to just smile.
Smile. मला पण ते खूप लक्षात ठेवावं लागतं की I need to smile, कारण माझा रेस्टिंग बिच फेस नसला तरी असं वाटतं ही झोन आउट आहे, ही हिच्या ह्याच्यात खुश आहे.
हिला काही गरज नाही लोकांची. <laughs> पण तसं नाहीये.
बरोबर.
त्यामुळे एक आय कॉन्टॅक्ट करणं, सगळ्यांकडे बघणं, हाय हॅलो करणं आणि स्माईल देणं हे तुम्ही करू शकता.
येस. आता काही असे गोल्डन वर्ड्स आहेत, लिटरली काही गोल्डन वर्ड्स आहेत जे तुम्ही संभाषणामध्ये वापरले, किंवा मी म्हणते हा व्हिडिओ जर कोणी मुलं पाहत असतील तर ही वाक्य तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडसोबत, बायकोसोबत बोलताना प्लीज वापरा, तुमच्या बहिणीसोबत बोलताना तुम्ही वापरा.
Yes.
And she will be a happy woman and hence you will be a happy man. तर ती गोल्डन वर्ड्स आम्ही डिकोड केलेली आहेत आणि आम्ही इथे एक लिस्ट लावून देऊ अशी एकदम सुंदर जी आम्हाला सापडली आहेत आणि मला असं वाटतं सगळ्या मुली ते अप्रूव्ह करतील.
<laughs>
आणि जर तुमच्याकडनं पण ती अप्रूव्ह होणार असेल तर प्लीज एक गोल्डन हार्ट पण खाली टाकून द्या, जी की गोल्डन वर्ड्स आहेत. Let me tell you. Number 1,
Number 2, अच्छा.
नंबर 3, ठीक आहे.
नंबर 4, काय बोलतेस? <laughs>
नंबर 5, ओ.
नंबर 6, हो का?
नंबर 7, हो ना. <laughs> लिस्ट these down, ही तुम्ही वापरलीच पाहिजे.
येस, बायकांना एवढंच हवं असतं.
बस बस बस.
म्हणजे लिटरली आपल्याला कोणीतरी ऐकून घेतंय आणि अच्छा, ओके, काय म्हणतेस, अगं बाई, एवढंच हवं असतं.
Exactly, it's not that hard. आणि the thing is, हे म्हणण्यासाठी पहिल्यांदा तुम्ही समोरच्याला बोलू द्यायचं असतं,
हा,
What? Bro, what are you talking about, man?
Right?
हो. आणि त्यासाठीच माझा तिसरा मुद्दा असा आहे की एक वाक्य तुम्ही कधीच बोलू नका.
येस. आणि ते जे बिलकुल न बोलण्याचं वाक्य आहे, अ व्हेरी नो नो वाक्य इज,
हे तर काहीच नाही. मी खूप खूप बायकांना असं बोलताना बघितलंय.
यांना नरकात वेगळी जागा आहे, ह्यांचे वेगळे भजे तळले जाणार आहेत, जे मी काहीतरी सांगताना म्हणतात अगं हे तर काहीच नाही.
अगं हो, म्हणजे जी व्यक्ती तुम्हाला काही सांगतीये ती इंटरेस्टनी सांगतीये, ती एक्साइटमेंटनी सांगतीये, आणि जेव्हा तुम्ही म्हणता अगं हे तर काहीच नाही, माझ्याकडे अजून काहीतरी आहे, म्हणजे त्या त्या क्षणी त्या व्यक्तीचं पूर्ण ती जी स्टोरी आहे, तिचा मुद्दा आहे, तिचं व्यक्तिमत्व आहे, ते कोसळून पडतं खाली.
हो. <laughs> आणि हे एक्झॅगरेशन अजिबात नाहीये.
<laughs> हो, म्हणजे I know, म्हणजे हे बघ, बायकांच्या अंगात थोडी चुरस असते ना की अगं हे तर काहीच नाही, मी तर असं असं केलंय, म्हणजे ते एक असतं, ईर्ष्या म्हणतो ना आपण, ईर्ष्या असते अंगात,
हो.
बात तो सही है। <laughs>
ती नॅचरल आहे. पण इनडिरेक्टली आपण कधी कधी कोणाला हर्ट करून पण जातो किंवा कधी कोणाला इन्व्हॅलिडेट करून जातो.
बरोबर आहे.
इन्व्हॅलिडेट तर नाहीच केलं पाहिजे ॲटलिस्ट, की तुझं जे म्हणणं आहे ते मी ऐकतीये, अच्छा, ओके, अरे वा, हे सगळं म्हणतीये, आणि त्यानंतर मी माझं जेव्हा म्हणणं सांगतीये तेव्हा तुला असं वाटतं की हां, माझं हिने ऐकलंय, आता मी पण हिचं ऐकू शकते.
तर इन्स्टेड ऑफ that तुम्ही असं म्हणू शकता, समजा एखादी व्यक्तीने काहीतरी तिची सांगितली स्टोरी किंवा काहीतरी तिने सांगितलं की मी म्हणजे ना एकदा एका महिन्यामध्ये 4 पुस्तकं वाचली होती. सो let her finish आणि त्यानंतर तुम्ही म्हणा वाव नाईस, मी पण एकदा एका दिवसात 2 पुस्तकं वाचली होती. Now wow, now you are a better and bigger person to her, की ती अशी लुक अप टू करेल.
Correct.
पण तुम्ही जर असं म्हणालात ना की ते तर काहीच नाही, मी एका दिवसात 2 पुस्तकं वाचेल, ती अशी म्हणेल तू चल जा घ्या, मला नाही बोलायचंय तुझ्याशी. म्हणजे सिरियसली.
हो, this is true. म्हणजे हे इतकं छोटंसं आहे पण इतकं इम्पॉर्टंट आहे ना. तर खरंच मुलींनो, बायकांनो, let's validate each other, let's not invalidate each other.
<laughs> बरोबर बरोबर. अजून एक अशी गोष्ट जे केल्यानंतर तुम्हाला स्वतःहून आमंत्रण मिळतात ती म्हणजे तुम्ही स्वतःची बाजू घेऊ शकता.
हो.
कारण की तुम्ही जेव्हा स्वतःची बाजू घेऊ शकता म्हणजे तुम्ही तुमची काहीतरी वर्थ जाणली आहे आणि तुम्ही स्वतःची किंमत करता आणि तसं तुम्ही वावरता हे दिसून येतं. आणि असे रॉयल लोक ना प्रत्येकाला आपल्या कार्यक्रमात हवेत, म्हणजे मला हवेत, तुला हवेत, सगळ्यांना हवेत. सो बेसिकली तुम्ही तुमची बाजू घेणं फार महत्वाचं आहे.
नक्कीच.
आणि बाजू घेण्यासाठी काय करायला लागतं? The golden gate is
Boundaries.
yes.
कधी कधी दरवाजे उघडणं जसं गरजेचं असतं तसं कधी कधी दरवाजे लावणं पण गरजेचं असतं.
आणि कंपाऊंड टाकणं पण गरजेचं असतं.
हो, स्वतःच्या सुरक्षिततेसाठी आणि दुसऱ्यांच्या पण. म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्ती तुम्हाला बघतोय की हिला ही गोष्ट नाही आवडली ना, तर शी can stand out आणि ती म्हणू शकते की हे चुकीचं आहे किंवा हे मला आवडलं नाहीये किंवा हे आपण असं नको करायला.
बरोबर.
तर तो जो एक आदर आहे ना तो आपोआप वाढलेला असतो आणि पुढच्या वेळेस ती व्यक्ती नक्कीच असं म्हणेल की हिला आपण घेऊयात ग्रुपमध्ये किंवा let's इन्व्हाइट हर किंवा काही, कारण काही चुकीचं घडलं किंवा एखाद्या गोष्टीचा डिसिजन घ्यायचा असेल तर ती व्यक्ती खूप कामी येईल.
कारण की हो, किंवा असंही वाटतं की हिच्यासोबत राहून जरा माझं पण मी काहीतरी शिकेल, भलं करीन मी, यासाठी पण हे लोक तुम्हाला हवे असतात.
हो, हो.
अशा लोकांना मी बघितलंय, तुम्हाला असं वाटेल की मी जेव्हा पीपल प्लीजिंग करेल तर मग मला लोकांना मी आवडेल, तसं नसतं. उलटं ज्यांना स्वतःची किंमत आहे आणि जे स्वतःची बाउंड्री सांगू शकतात आणि स्वतःची बाजू घेऊ शकतात त्यांना खरं तर इन्व्हाइट मिळतं. म्हणजे जेव्हा तू अशी म्हणते ना की हे बघ वीकेंडमध्ये मला नाही जमत आणि I can't go out and I can't have the dinner with you, तर उलटं मी किंवा बाकीचे कुठलेही लोक जे असतील ते कदाचित वीकेंड कन्सिडर करतील, असं होऊ शकतं.
बरोबर आहे.
किंवा ती जर अशी असेल की हे बघ I am a vegetarian, I can't stand की अशा ठिकाणी म्हणजे नाही का व्हेज ऑप्शन्सच नाही आहेत, अशा ठिकाणी मी येऊ शकत नाही, किंवा तिथे ॲटलिस्ट बेटर ऑप्शन असेल तर लिटरली इवन आपणही असं होतं की तू कन्सिडर करते की ह्या कॅफेमध्ये आहेत का व्हेजिटेरियन ऑप्शन्स जे की ज्याला रेटिंग्स चांगले आहेत,
हो. इवन मी तुला काही पाठवताना पण नक्की बघते की त्याच्यात व्हेज आहे, एगलेस आहे, अंड-विंड नाहीये.
एगलेस आहे.
म्हणजे मी पण हा विचार करते, तर कारण तू त्या बाउंड्रीज स्पष्ट केलेल्या आहेत आधीपासूनच.
एक्झॅक्टली. की तमुक जमत नाही म्हणून.
हां.
बरोबर बरोबर. तर हे जे लोक असतात ना, उलट यांना इन्व्हाइट मिळतो. आपण खूप मोठ्या एका चुकीच्या नोशनमध्ये जातोय, सगळ्याच्या सगळा एक लॉट चुकीच्या मोशनमध्ये चाललाय की पीपल प्लीजिंग करणाऱ्या लोकांना लोक खरंच प्लीज वगैरे होत आहेत असं काहीही होत नाहीये. ज्यांना बाउंड्रीज आहेत त्या लोकांना खरं तर लोक अट्रॅक्ट होतात.
हो.
आणि अंडरस्टँड दिस. आणि बाउंड्रीज या बऱ्याच प्रकारच्या असतात. तुम्ही इमोशनली कुठल्या तरी गोष्टींची बाउंड्री टाकू शकता, तुम्ही फिजिकली की मला नाही आवडत की कोणी मला टच करावं, तुम्ही फिजिकल बाउंड्रीज टाकू शकता, तुम्ही तुमच्या डायटरी रिस्ट्रिक्शन्सच्या पण तुमच्या काही बाउंड्री असू शकतात, वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात. जर तुम्हाला बाउंड्रीजवरचा व्हिडिओ हवा असेल तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही त्याच्यावर एक व्हिडिओ करायला म्हणजे उत्सुक आहोत आणि त्याच्यासाठी चांगला एक अभ्यास करून येऊ रादर आम्ही, की जेणेकरून एक फुलफिलिंग व्हिडिओ मिळेल.
हो. नक्की. येस. येस. आणि जर तुम्हाला बॉडी लँग्वेज वर पण एक व्हिडिओ हवा असेल तर नक्की आम्हाला #बॉडीलँग्वेज म्हणून खाली कमेंट सेक्शन मध्ये टाका. आम्ही याच्याशीच रिलेटेड की सोशल सर्कलमध्ये बॉडी लँग्वेज कशी ठेवायची किंवा एकूण बॉडी लँग्वेज प्रत्येक वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये कशी पाहिजे यावर पण एक व्हिडिओ घेऊन नक्कीच येऊ.
येस, बरोबर. आणि त्या व्हिडिओमध्ये आम्ही सगळे छक्के पंजे तुम्हाला सांगू की ॲक्च्युली खरंच कसं उठायचं बसायचं.
हो.
नॉट मला ती आठवली का ती इन्स्टाला फेमस आहे ना ती साडीमध्ये कसे शिव्या द्याव्या, साडीमध्ये कसं बसावं, मला ती आठवली.
बोलायचं.
साडीमध्ये मांडी घालून कसे बसणार हेच मी आज इथे सांगणार आहे.
मस्त होती ती. ओके, सो बेसिकली तुम्हाला बॉडी लँग्वेजच्या बाबतीमध्ये तुम्ही एलिगंट आणि मॅनर्स ह्या सगळ्यांची सांगड घालून एक मधलं जे असतं ना, एक मधली एक सुवर्ण मध्य जो असतो ना, तो आम्ही तुम्हाला प्रॉपर ट्युटोरियल घेऊन सांगू, प्रॉपर तसं शूट करून सांगू.
हो.
It will be a huge task for us. तर तुम्ही एक हॅशटॅग बॉडी लँग्वेज टाकणं I think it's not much to ask. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच कळवा.
Okay, so I think with this we'll wrap up this video. This is G.
And this is S.